नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातली जी काही तारीख आहे ती आता फिक्स करण्यात आलेली आहे. नक्की काय माहिती आहे, कोणती तारीख फिक्स करण्यात आलेली आहे, थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता निधी वितरण. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसपासून सुरू केलेली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती पत्नी व त्यांच्या अठरा वर्षाखालील अपत्यास दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये त्यांच्या आधार डी बी टी खात्यामध्ये हे जमा करण्यात येतात. पंतप्रधान महोदयांच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्नवाढीसाठी राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीसपासून राज्यात राबविण्यात येत आहे. या योजनेमध्ये पी एम किसान योजनेच्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपयांच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी सहा हजार रुपयांची भर घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत बारा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ हा अदा करण्यात येत आहे. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यातील नव्वद पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना रुपये आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस कोटीचा लाभ हा आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. पंतप्रधान यांच्या हस्ते डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणावीसवा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम ही एक हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधी हा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे सुमारे रक्कम ही दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर सहावा हप्ता हा ब्या त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना हा सहावा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा एकोणतीस तारखेपासून म्हणजे आजपासून हा बँक खात्यामध्ये हा वर्ग करण्यात येणार आहे. तर लवकरच आता हा दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटीचा लाभ हा आधार डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा करण्यात येणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.